ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. वर्धा तालुक्यातील झाडगाव व रोठा या गावांमध्ये बी सी कॉटन कनेक्ट व कृषी विकास ग्रामीण प्रशिक्षण संस्था मलकापूर यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात शेतकऱ्यांना शाश्वत शेती पद्धती, निळे व पिवळे चिकट सापळे, फेरोमन ट्रॅपचा वापर, धाग्याची गुणवत्ता, महाराष्ट्रातील पारंपरिक व आधुनिक कापूस पद्धती तसेच पर्यावरणपूरक शेतीचे महत्त्व याविषयी सखोल व सविस्तर असे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांसोबत जेंडर व शाश्वत शेतीचा खेळ घेण्यात आला. खेळाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना टिकाऊ शेतीचे ज्ञान संवादात्मक पद्धतीने आत्मसात केले. क्षेत्र प्रवर्तक सुनील कांबळे व पूजा बाकडे यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले व कार्यक्रमाचे सुयोग्य नियोजन केले. क्षेत्र प्रवर्तक महेश महाजन यांनी डेमो प्लॉटला भेट करून माहिती देण्यात आली. या उपक्रमामागे कॉटन कनेक्टचे programme manager doctor Kiran More sir आणि पी यू मॅनेजर राजश्री इंगळे तसेच कृषी विकास संस्था यांचे दूरदृष्टीपूर्ण मार्गदर्शन, प्रोत्साहन व सतत मिळणारी प्रेरणा मोलाची ठरली. त्यांच्या या नाविन्यपूर्ण प्रेरणेनेच हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यशाळेसाठी महिला शेतकरी व पुरुष शेतकऱ्यांनी सहभाग उत्स्फूर्तपणे नोंदविला. माहितीपूर्ण चर्चा आणि शाश्वत शेतीच्या दिशेने टाकलेले पाऊल यामुळे जागतिक कापूस दिनाचा हा उपक्रम खरोखरच अर्थपूर्ण ठरल्याचे यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. बी सी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम हा यशस्वीरित्या क्षेत्रप्रवर्तक निलेश पाणबुडे व रणजित वाघमारे व अनिल सावरकर यांनी पार पाडण्यासाठी सहकार्य केले. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Wardha.